सार्वजनिक बांधकाम विभागाला आली जाग, पट्टणकोडोलीतील अर्धवट राहिलेल्या रस्त्याचं काम सुरू. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथे सांगवडे ते जंगमवाडीपर्यंतच्या कोट्यवधी रुपयांच्या रस्त्याचं काम सुरू होतं. कोल्हापुरातून पट्टणकोडोलीला माळी पेट्रोल पंपापर्यंत आणि हुपरीहून पट्टणकोडोली खराडे यांच्या घरापर्यंत या रस्त्याचं काम पूर्ण झालं आहे. पट्टणकोडोलीत मध्यभागी असणाऱ्या रहदारीच्या ठिकाणी जवळपास सातशे मीटरचा रस्ता गेली दोन वर्ष झाले अर्धवट अवस्थेत आहे. रस्त्यामध्ये प्रचंड प्रमाणात खड्डे पडून ग्रामस्थ, विद्यार्थी आणि वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमुळे छोटे मोठे अपघातही झाले आहेत.
रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या ग्रामस्थांच्या घरामध्ये अर्धवट रस्त्याच्या कामामुळे धुळीचं साम्राज्य पसरून ग्रामस्थांच्या आरोग्यावरही परिणाम होत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदार हडबडून जागे झाले असून आज रस्त्याच्या मध्यभागी गटारींसाठी सिमेंट पाईप टाकून या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ग्रामपंचायत प्रशासनाने सुरू असलेल्या कामाची पाहणी करत योग्य ते काम करण्याचे संबंधित अधिकारी आणि ठेकेदाराला सांगितलं. त्यामुळे अर्धवट पडलेल्या या रस्त्याचे काम लवकरच पूर्ण होईल असं दिसून येतंय. यावेळी प्रभारी सरपंच अमोल बांदार, माजी उपसरपंच अंबर बनगे, ग्रामपंचायत सदस्य नाना मोठे, रामचंद्र जाधव आदींसह ग्रामपंचायत प्रशासन उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टणकोडोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.